नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी शेतीविषयक माहिती सोयाबीन पिकाविषयीची आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. आपण फवारणी करताना काय नेमक्या चुका करतो, त्या चुका आपण कोणत्या करायला नाही पाहिजे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि आपण ज्या चुका करतो त्याच्यामुळे आपण जी औषधांची फवारणी करतोय त्याचा इफेक्ट कमी होऊन जातो आणि उलटा परिणामसुद्धा आपल्याला दिसू शकतो, उत्पन्नामध्ये मोठी घटसुद्धा होऊ शकते. तर याचं संपूर्ण जे आहे माहिती या ठिकाणी आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर सर्व शेतकरी वर्गाला त्या ठिकाणी सूचना असेल की कृपया आपण शक्कल लढवून कोणतेही कीटकनाशक किंवा कोणत्याही कीटकनाशकासोबत वापरण्याची चूक करू नका. एकच कीटकनाशक घ्या, त्याच्यासोबत वेगवेगळे 3-4 कीटकनाशक, 2 कीटकनाशक एकत्र करून फवारणी करू नका, कारण यात आपला खर्चसुद्धा वाढतो. बहुतेक कीटकनाशक हे सर्वच किडींना मारक असतात. मी मागच्या जे आहे 10-15 दिवसात बघतो आहे, शेतकरी खूप काही चुका करत आहेत, त्याचबरोबर दुकानदारही चुका करतात. एक उदाहरण देतो. मागील आठवड्यामध्ये एका शेतकऱ्याने कॉल केला, कापूस पिकांवर जे आहे स्कॉर्चिंग आले आहे. त्यांना विचारले काय फवारणी केली, तर त्यांना काय फवारणी केली त्यांनी फोटो टाकले, तर त्यामध्ये जे आहे प्रोपॅनोफ्लॉस प्लस सायपरमेथ्रिन, त्याच्यानंतर होतं कार्बोसल्फान आणि त्याच्यानंतर होतं इमॅमॅक्टिन बेन्झोएट. इमॅमॅक्टिन बेन्झोएट बघा, प्रोपॅनोफॉससुद्धा आहे, सायपरमेथ्रिनसुद्धा आहे, इमॅमॅक्टिन बेन्झोएट परत घेतलं आहे आणि त्याच्यासोबत आणखीन होतं फिप्रोनिल प्लस इमिडॅक्लोप्राईड, त्याच्यानंतर आणखीन होतं एक्झॅड्यूस आणि 12-61-0 हारू अमिनो ॲसिड्स, एवढे सारे घटक त्यांनी वापरलेले होते. असे हे 8 घटक होते. यात यांचा खर्च आणि कापूस पिकांचे काय झाले असेल हे तुम्हीच विचार करा, किती अवघड आहे हे. असे जर आपण करत असाल तर आपण पैसे फवारणी करतो आहेत हे लक्षात ठेवा. यामधून साध्य काहीच होत नाही. औषधांचे मध्ये त्यांचे 4 फवारणी होऊ शकतात, म्हणजे 4 पट खर्च वाचेल. एका फवारणीमध्येच तुम्ही 4 फवारण्यांचा खर्च करताय हे एवढं लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक किडीसाठी एक औषध असे करू नका. कोणतीही एकच कीटकनाशक आणि एकच बुरशीनाशक आणि एकच खत किंवा टॉनिक असे फवारणी करा. त्यामध्ये त्या कीटकनाशकाचा एकरी डोस दिला असतो त्याप्रमाणे पंप करा आणि तो व्यवस्थित वापरा. किमान एकरी 150 लिटर पाणी वापरले तर 10 पंप किंवा 8 पंप होतात. जर असे केले तर 100% परिणाम मिळतात. तुम्ही जर 60 ml कोरॅजनमध्ये 2 एकर म्हणजेच एकरी 5 पंप असे फवारणी करणार असाल तर तुम्ही जगातले कोणतेही औषध आणले तर तुम्हाला त्याचे परिणाम मिळणार नाहीत. दुसरे म्हणजे कीटकनाशक औषधे जेवढे जास्त एकत्र कराल तेवढे तुमच्याचे परिणाम कमी मिळतील व तुमचा खर्च वाढेल आणि उलट परिणामसुद्धा दिसून येतील. कोणतेही कीटकनाशक कोणत्याही कीटकनाशकामध्ये मिसळून फवारणी करू नका. योग्य सल्ला घ्या आणि मगच फवारणी करा. हा अनुभवी शेतकरी असतात त्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता आणि ह्या गोष्टी सायंटिफिकलीसुद्धा प्रूव्ह आहेत, कारण की एकापेक्षा जास्त घटक तुम्ही वापरले तर त्याचा इफेक्ट हा कमी होत असतो. त्यामुळे जेवढं पाहिजे तेवढंच घटक वापरा. आता असं काही नाही की या किडीसाठी तुम्ही वेगळं कीटकनाशक घेतलं तर म्हणजे चक्रीभुंगा आहे तुमच्या सोयाबीन पिकावर, चक्रीभुंग्यासाठी एक वेगळं घेतलं, रसशोषक किडी आहे तर रसशोषक किडीसाठी वेगळं घेतलं, हुमणी अळी आहे हुमणी अळीसाठी वेगळं घेतलं, तर असं तुमचं जर अशा प्रकारे जर तुम्ही कीटकनाशक वापरत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे 7 ते 8 प्रकारचे नुसते कीटकनाशकच लागतील. तर असं करू नका, कुठलं पण एकच कीटकनाशक घ्या. ते एक कीटकनाशकसुद्धा अनेक किडींना मारण्यासाठी चांगलं असतं. त्याच्यामध्ये आपल्याला अनेक कीटकनाशक आहेत, इमॅमॅक्टिन बेन्झोएट आहे, त्यानंतर जे आहे आपण इव्हिसंट आहे, चांगले असे कीटकनाशक आहेत, Z+ आहे. या कीटकनाशकांचा वापर तुम्ही करू शकता आणि तुमच्या पिकाला चांगलं निरोगी ठेवू शकता. तर ही चूक अनेक शेतकरी करतात, त्यामुळे हा विशेष करून छोटा एक व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी बनवला होता. तर ही चूक आता इथून पुढं करू नका, कारण या छोट्या छोट्या गोष्टीच तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे तुम्ही या चुकामुळे, छोट्या चुकांमुळेच तुमच्या उत्पन्नामध्ये तुम्हाला घट होऊन येते. या छोट्या चुका जर तुम्ही त्या ठिकाणी सुधारल्या तर नक्कीच तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तर हीच होती माहिती आपली आजची माहिती. तर ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन ज्या शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.